S P N news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर पोलिसांची टवाळखोरांविरोधी मोहीम, पन्नास ते साठ टवाळखोरांवर कारवाई. सविस्तर वृत्त असे, नाशिक शहरात गुन्हेगारीवर आणि गुंडगिरीवर पोलिसांनी चांगलीच पकड धरली आहे. त्याच अनुषंगाने शहरात विविध ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन, सर्च मोहीम, प्रतिबंधात्मक कारवाई अशा विविध घटना घडत आहे. त्याच अनुषंगाने सातपूर परिसरातील सातपूर पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या भागातून काल रात्रीच्या सुमारास पन्नास ते साठ टवाळखोरांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. यावेळी सहाय्यक आ- पोलीस आयुक्त शेखर देशमुख तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश आहिरे यांच्यामार्फत त्यांना समज देखील देण्यात आली. या घटनेबाबत सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश आहिरे यांनी अधिक माहिती दिली.
नाशिक शहरात माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग यांच्या मार्गदर्शनात सातपूर पोलीस स्टेशन अंतर्गत आज प्रतिबंधात्मक कारवाईचं ऑपरेशन घेण्यात आलेलं आहे. त्या कारवाईमध्ये आतापर्यंत टवाळखोरांवर साठ कारवाया केलेल्या आहेत. कारवाई अजून सुरूच आहे. तसेच जे आस्था जे दुकानं रात्री उशिरापर्यंत उघडे असतात त्यांच्यावर देखील कारवाई करणं सुरू आहे. तसेच जे तडीपार आहेत, जे गुन्हेगार पार्श्वभूमीचे आहेत, ज्यांनी शरीराविरुद्ध गुन्हे केलेले आहेत, अशा सर्वांना पोलीस स्टेशनला आणून त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येत आहे. याचा उद्देश फक्त एवढाच आहे की नाशिक शहरामध्ये जे कायद्याचं राज्य अभिप्रेत आहे ते कायम राहावं, हाच पोलिसांचा यामागचा उद्देश आहे. धन्यवाद.
साधारण मग किती टवाळखोरांवर कारवाई झाली?
आतापर्यंत पन्नास ते साठ टवाळखोरांवर कारवाई केलेली आहे.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.